Nagar urban cooperative bank limited Ahmednagar या बँकेच्या ज्या ठेवीदारांनी आणि खातेदारांनी अजूनही D I C G C कडून रक्कम मिळण्याकरिता फॉर्म आणि के वाय सीची पूर्तता केलेली नाही, अशा ठेवीदारांनी जवळच्या शाखेत जाऊन अठरा जून पूर्वी पूर्तता करावी. तसंच थकीत कर्जदार यांनी पुढील कायदेशीर कार्यवाही टाळण्यासाठी त्यांच्या कर्जाची रक्कम भरून बँकेला सहकार्य करण्याचं आवाहन बँकेचे अवसायक श्री गणेश गायकवाड यांनी केलं आहे.
ये पुलिस भिंगारदिवे हमेशा आता है यहाँ पे, समरी करता और पैसे मांगता, हमेशा पैसे लेके जाता, रजिस्टर मांगता, ये मांगता, वो मांगते रहता. हाँ, पैसे लेके जाते रहता. पैसे के इस पे क्या बोलता, मैं कार्रवाई करूंगा, नहीं दिए तो गुना दाखिल करूंगा. इसके पहले भी उसने बोगस गुना दाखिल करा, अभी भी वो समरी की बात कर रहा हूँ.
Ahmednagar जिल्हा पोलीस दलातील दहशतवादी विरोधी सेल विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या सचिन भिंगारदिवे हा कर्मचारी हप्ता मागत असल्याचा आरोप भिंगारमधील व्यावसायिक रसूल शेख यांनी केलाय. शेख यांचा भिंगार परिसरात भंगारचा व्यवसाय आहे. भंगारचा व्यवसाय सुरू ठेवायचा असेल तर प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये दे, अन्यथा खोट्या गुन्ह्यात आत टाकेल अशी धमकी दहशतवादी विरोधी सेलमध्ये कार्यरत असणाऱ्या सचिन भिंगारदिवे यांच्याकडून दिली जात असल्याचा आरोप रसूल शेख यांनी केला आहे. भिंगारदिवे हे व्यवसायाच्या ठिकाणी वारंवार येऊन सलीम शेख आणि त्यांच्या कुटुंबियांवर दहशत करत आहेत. या संदर्भात वरिष्ठांकडे लेखी तक्रार सुद्धा करण्यात आली असल्याची माहिती रसूल शेख या व्यावसायिकाने केली आहे.
शेख रसूल जोहर अहमद मेरा नाम. विशेष सचिन सचिन भिंगारदिवे, Chandrakant Sachin Bhingardive, constable A T S पोलीसवाला. हे नेहमी माझ्या दुकानावर येऊन दहशत निर्माण करतो, पैशाची मागणी करतो. मला पैसे चालू कर, नाही तर मी तुझा धंदा धंदा बंद करून टाकीन. आमचा धंदा पूर्वी चाळीस ते पन्नास वर्षापासून धंदा आहे, माझे बापदादापासून धंदा आहे. आमचे दुकान दोन दुकान आहे. याच्यापूर्वी पण मी त्याला समजून सांगितलं की बाबा आमचे काय दोन नंबर धंदा नाही, आमच्या इथं कॅमेरे आहे, आम्ही जे पण धंदा करतो सगळे कॅमेरे करतो, आम्ही काय दोन नंबर धंदा करत नाही. तर ते म्हटलं तुला पैसे चालू करावं लागेल, नाहीतर मी तुझा धंदा बंद करून टाकीन. त्याच्या पहिली मागं पण माझ्या माझ्यावर त्यांनी गुन्हा बोगस केलं, एकशे नऊ गुन्हा दाखल केलं. आम्ही कोर्टामध्ये जाऊन दोनशे रुपये दंड भरून मी ते कोर्टात काम करून आलो. त्याच्यानंतर त्यांनी परत आलं, परत आल्यानंतर त्यांनी म्हटलं दहा हजार रुपये चालू करावं लागेल, कारण का आम्हाला वर पैसे अधिकाराला द्यायला लागते, एस पीला, डिप्युटीला आम्हाला ते पैसे द्यावे लागते, तुला हप्ता चालू करावा लागेल, नाहीतर तुझ्यावर मोठे गुन्हेमध्ये तुला आतमध्ये टाक टाकून देईन, कारण का हे गुन्हा मागचा लहाना गुन्हा होता, यासाठी तू वाचला. आता तू पैसे चालू नाही केलं तर तुला मोठे गुन्ह्यामध्ये गुंतून टाकीन, कारण का आम्हाला वरिष्ठ अधिकारीला पैसे द्यावे लागतात. माझं नाव Sachin Chandrakant Bhingardive, A T S officer. मला अधिकार आहे, मी तुला कुठं पण मोठे गुन्हेमध्ये गुंतवू शकतो. वारंवार ते आम आमच्यावर दहशत निर्माण करतो. कधी माझा मुलगा असतो, कधी मी असतो, माझ्या मुलगीवर पण दहशत निर्माण करतो. आमची पूर्ण फॅमिली डिस्टर्ब झालेली आहे. हे जीवन मला जीवाला विवेक आणि बाकी दुसरे खोटे नाटे गुन्हेवरचं मला भेव आहे. प्रशासनाने याच्यावर काहीतरी कारवाई करावा, कारण मी एस पी साहेबाला पण नि- याचं निवेदन दिलं, माहिती ते अधिकार म्हणजे काहीच झालं नाही, एक महिना झाला. तर मला कृपा असं म्हणणं आहे की याच्यावर जलद जलद कारवाई व्हावी, मला न्याय भेटावा.